नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण उपासाची रेसिपी बघणार आहोत. नवरात्रामध्ये 9 दिवस लोकांचे दोन्ही वेळचे उपास असतात आणि अशा वेळेस रोज रोज खिचडी खाऊन कंटाळा येतो. जरा त्याच्यामध्ये उपासाच्या पदार्थात काहीतरी व्हेरिएशन केलं, वेगवेगळे पदार्थ केले की तेवढंच उपास जास्त त्रासदायक वाटत नाही. तर आज आपण जी रेसिपी करणार आहोत ती नक्कीच सगळ्यांना आवडेल. यापूर्वीही आपण उपासाचे अनेक पदार्थ बघितलेत, अनेक रेसिपी पाहिल्या आहेत. तुम्ही माझ्या चॅनलला प्लेलिस्टला जाऊन उपासाचे पदार्थ असा विभाग ओपन केलात तर त्यामध्ये तुम्हाला त्या सगळ्या रेसिपी बघायला मिळतील. आज आपण उपासाचे साबुदाण्याचे क्रिस्पी बॉल कसे करायचे ते बघणार आहोत. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण साबुदाण्याचे क्रिस्पी बॉल्स बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 कप साबुदाणा घेतलाय, पाव कप वरईचं तांदूळ म्हणजे भगर म्हणतात कोणी याला, अर्धा कप भाजलेलं दाण्याचं कूट घेतलेलं आहे, जाडंभरडं कूट केलेलं आहे, 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते आपल्याला किसून घ्यायचे आहेत. आणि आता त्यात चवीसाठी काय काय घालतोय आपण, 3 हिरव्या मिरच्या बारीक क्रश करून घेतल्या आहेत. तुम्हाला एवढं क्रश करायचं नसेल तर तुम्ही बारीक तुकडे चिरून पण घालू शकता. अर्धा इंच आल्याचा तुकडा किसून घेतलेला आहे, अर्धा टीस्पून रेड चिली फ्लेक्स, अर्धा टीस्पून काळ्या मिरीची पूड आहे. मिरपूड आणि रेड चिली फ्लेक्स ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, जास्त तिखट नको असेल तुम्हाला तर नाही घातलं तरी चालेल. स्वादानुसार मीठ घालायचं आहे. 1 टीस्पून जिरं घेतलेलं आहे, 1 टीस्पून साखर आहे. साखरसुद्धा ऑप्शनल आहे, पण उपवासाच्या पदार्थात थोडी साखर असली की तो पदार्थ छान चविष्ट वाटतो. आपल्याला साबुदाणा आपण भिजवलेला नाही, हा कच्चा साबुदाणा घेतलाय, तो अगदी 3-4 मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजून झाल्यावर आपण वरईचे तांदूळ सुद्धा भाजणार आहोत. साबुदाणा अगदी 3 ते 4 मिनिटंच भाजायचा आहे आपल्याला. डिशमध्ये काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आता हे वरईचे तांदूळ घालते, तेही असेच 3-4 मिनिटंच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत.
वरेच तांदूळही आपण 3 ते 4 मिनिटंच भाजलेत, तेही या साबुदाण्यावर काढून घेते. गार झालं दोन्ही की आपल्याला मिक्सरमध्ये त्याची पूड करायची. पसरून ठेवूया, मधनं मधनं हलवूया म्हणजे लवकर गार होईल. आपण हे जे 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेत ते आता सालं काढून बारीक किसणीने किसून घेऊया. बटाटा किसून घेतोय, बारीक किसणीने किसते आहे. बटाटा पण छान किसून घेतलाय बघा. आता त्याच्यावर बाकीचं सगळं चवीचं साहित्य काय काय आपण घेतलंय ते घालूया. आधी पहिल्यांदा दाण्याचं कूट घालते आहे. आपण ओबडधोबड दाण्याचं कूट केलेलं आहे. मिरचीचा ठेचा, आवडीनुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. आल्याचा किस, आल्यामुळे तर खूपच सुंदर चव लागते या बॉल्सची. साबुदाण्याच्या कुठल्याही पदार्थामध्ये आलं किसून घाला, अगदी खिचडीत सुद्धा आलं किसून घातलं तर छान लागतं. रेड चिली फ्लेक्स, काळी मिरपूड, साखर, जिरं आहे 1 टीस्पून घेतलेलं, मीठ घालायचं आहे आपल्याला स्वादानुसार. सगळा गोळा मिक्स केल्यावर चव घेऊन बघायची, मीठ कमी वाटलं तर आपल्याला वाढवता येईल त्यावेळेस. मिक्स करून घेऊया. तोपर्यंत आपलं साबुदाणा आणि varai भाजलेली गार झालेली आहे. आता आपण ते मिक्सरमध्ये ते पीठ दळून घेऊया. मस्त वास सुटलाय. साबुदाणा आणि वरईचे तांदूळ मी पेपरवर पसरून ठेवले होते लवकर गार होण्यासाठी. छान गार झालेले आहेत. आता मिक्सरमध्ये त्याची पावडर करून घेऊया. पीठ आपलं छान दळून झालंय मस्त. आता आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे बटाट्याचं सगळं घालून, त्याच्यामध्ये थोडं थोडं पीठ घालून आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. एकदम सगळं पीठ घालायचं नाही आणि गोळा मळताना पाण्याचा सुद्धा वापर आपल्याला करायचा नाहीये.
आपण लागेल तसं तसंच पीठ यामध्ये घालणार आहोत, कारण पाणी वापरणार नाही आहोत. थोडं पीठ उरलेलं आहे. कशामुळे उरलं तर काही वेळेस बटाटा लहान मोठा साईज होतो किंवा बटाट्यामध्ये मॉइश्चरचं प्रमाण कमी जास्त होतं, त्याप्रमाणे ते पीठ आपल्याला कमी जास्त लागतं. आता काय करणार आहे, आता मी थोडंसं तेल हातावर घेतेय 1 टीस्पून आणि ते लावून गोळा मळून ठेवून देतेय. कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. पीठ मळून ठेवलेलं आहे, तेल तापायला ठेवलंय. हा गोळा मळताना मी तुम्हाला सांगितलं की पाणी वापरायचं नाही, पण जर का अगदीच गोळा बनत नाहीये, सगळं मोकळं होऊन जातंय असं वाटलं तर एकतर तुम्ही त्यामध्ये बटाटा किसून वाढवा किंवा अगदी 2 टीस्पून एवढंच पाणी हातावर घ्या आणि गोळा मळून घ्या. तयार केलेल्या गोळ्यातून छोटा छोटा पोर्शन काढून घ्यायचा आणि त्याचे बॉल करायचे. अगदी छान व्यवस्थित गोळे होत आहेत बघा आपले. अशा पद्धतीने आपण सगळे गोळे करून घेऊया. तोपर्यंत तेल तापेल आणि तेल तापलं की लगेच बॉल्स आपण तळायला घेऊया. बॉल्सचा आकार आपल्याला हवा तसा करायचा, मोठा हवा असेल तर तुम्ही मोठेही बॉल बनवू शकता. तापलेले आता आपण त्यामध्ये बॉल सोडूया तळण्यासाठी. पहिल्यांदा गरम तेलातच आपल्याला बॉल सोडायचे, नंतर मीडियम गॅस ठेवून आपल्याला ते छान गोल्डन कलरवर तळून घ्यायचे. मस्त गोल्डन कलर येतोय बघा. आता याच पद्धतीने आपण पुढचेही बॉल्स तळून घेऊया. गुलाबजाम तळतो तसा हलवत हलवत तळायचं.
आपले उपासाचे क्रिस्पी बॉल्स करून तयार झालेत. काय सुंदर कलर आलाय की नाही. आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी मी इथे गोड दही दिलेलं आहे. दही फेटून घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर म्हणजे 1 टेबलस्पून म्हणा पिठी साखर घातलेली आहे आणि छान ढवळून ठेवलेलं आहे. गोडसर दही उपासाच्या दिवशी खायला चांगलं वाटतं, कारण उपासाने एकतर डोकं जड झालेलं असतं, जरा गोडसर पदार्थ खाल्ला की ताण थोडा कमी होतो. बरेचदा काय होतं, उपासाच्या दिवशी साबुदाणा भिजवायला वेळ नसतो, साबुदाणा भिजवायचा राहून जातो. तर अशा वेळेस ही अशी रेसिपी करायला अगदी नक्कीच आपण पटकन आपल्याला ही रेसिपी उपयोगी पडते. कारण काय, याला साबुदाणा भिजवावा लागत नाही, पटकन साबुदाणा भाजायचा, मिक्सरमध्ये बारीक करायचा आणि लगेच आपला पदार्थ बनवायचा. तुम्ही या पद्धतीने साबुदाण्याचे क्रिस्पी बॉल्स करून पहा आणि मला नक्की कमेंट द्या. बरेच लोक उपासाला वरईचे तांदूळ खात नाहीत, म्हणजे विशेषतः महादेवाच्या शंकराच्या उपासाला श्रावणी सोमवारी महाशिवरात्रीला वरई खाल्ली जात नाही. तर अशा वेळेस वरईचे तांदूळ त्यामध्ये घालायचे नाहीत, स्किप करायचे, बाकी सगळी रेसिपी याच पद्धतीने करायची. तुम्ही या पद्धतीने रेसिपी केली की मला कमेंट द्या, कसे वाटतात तुमच्या घरातल्या लोकांना तेही मला नक्की कळवा. तुम्हाला जर आजची ही क्रिस्पी बॉल्सची रेसिपी आवडली असली, हा व्हिडिओ आवडला असला तर पटकन व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा एखाद्या स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.